रोजच्या घडामोडी बघण्यासाठी आमच्या Maharashtra GBS news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. जालन्यात GBSचा पहिला रुग्ण आढळला. जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील यांची माहिती. जालन्यात GBSचा पहिला रुग्ण आढळून आलाय. 23 ते 24 वर्षाचा हा संशयित असून एका खासगी रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू होते. मात्र GBSचे लक्षण आढळून आल्याने त्याला जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. सध्या त्याची तब्येत ठीक असून याचा फैलाव कोरोनासारखा होत नाही, त्यामुळे नागरिकांनी घाबरून न जाता काळजी घेण्याचं आवाहन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील यांनी केलंय. याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी. बघूया पुढील प्रमाणे प्रतिक्रिया.
सर, मला काय सांगाल, जालन्यामध्ये GBS आजाराचा पहिला रुग्ण आढळलेला आहे, काय आहे तुमची माहिती?
काल सकाळी दुपारी एक रुग्ण GBSचं लक्षणं असलेला आढळलेला आहे. जालना क्रिटिकल केअरमध्ये ॲडमिट होता. त्याला तिथून इथं आमच्याकडे सिव्हिलला आणले होते. तर GBSचेच त्याला सायन्स अँड सिम्पटम्स आहेत. त्याच्यानंतर GMC Aurangabad म्हणजे मोठ्या घाटीला आम्ही इथून त्यांच्या पालकांना समजावून सांगून पाठवलं होतं. तर त्यांनी तिथं ॲडमिट न करता MGM आणि मेडिकवरला गेले. त्याच्यानंतर परत ते जालना क्रिटिकल केअरला आलेले आहेत असं समजलं सकाळी. तिथल्या डॉक्टरांनी मला फोन करून सांगितलं की सर, तो पेशंट आलेला आहे आणि मी उपचार चालू केलेला आहे.
आता रुग्णाची तब्येत कशी आणि अंदाजे वय काय आहे?
रुग्णाचं वय 23 ते 24 वर्षाचा मुलगा आहे. सध्याला तरी त्याची परिस्थिती, तब्येत चांगली आहे, पण त्याचं कुठवर जाऊन थांबतं, असेंडिंग ऑर्डरमध्ये त्याचे GBSचे सिम्पटम्स आहेत सध्या.
आणि लागण कशी झाली असेल?
लागण अशी सांगता येत नाही. हे खूप तुरळक केसेस, तुरळक म्हणजे खूप रेअर केसेस असतात, पण त्याच्यावरती उपचार करणं हे आमचं काम आहे.
तुम्ही संपर्कात आलेल्या लोकांची पण तुम्ही तपासणी करणार आहात का? तशी प्रोसिजर कशी असणार?
नाही, तसं काही करायची गरज नाही याच्यात. जसं की एंडेमिक, एपिडेमिक, जे कोरोनासारखा असं काही प्रॉब्लेम नाही याच्याशी संबंधित.